आपल्यासोबत विजयी उमेदवार या ठिकाणी आहेत. ताई, आपण चौथ्यांदा या ठिकाणी विजयी झाला आहात. काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया आपली?
खरं आनंद वाटतोय की लोकांनी कामाची पावती दिली. 1996 सालापासून मी समाजकामात, राजकारणात, विकास कामात सगळी कामं करीत होते आणि लोकांना असं वाटलं बाई कामाची आहे, त्याला निवडून दिली पाहिजे, म्हणून चौथ्यांदा मला मतदार
चौथ्यांदा आपल्याला संधी दिली आहे. नगराध्यक्ष आपल्या पक्षात झालेला आहे. काय नेमकी आपल्या डोक्यात आहे?
अभिनंदन.
नगराध्यक्ष आपल्या पक्ष झाले, काय सांगा?
शरद दादांच्या नेतृत्वाखाली हे सगळं नियोजन झालं निवडणुकीचं आणि दादांनी शरद दादांना कौल, मतदारांनी शरद दादांना कौल दिला. शरद दादांनी नियोजन अतिशय व्यवस्थित केलं होतं, त्याच्यामुळं शिवसेनेची बरीच सीटं आली आणि वरचा नगराध्यक्ष पण शिवसेनेचा आला. त्याच्यामुळे हे सगळं क्रेडिट मला वाटतं शरद दादांना दिलं पाहिजे.
माझ्या शब्दात असं या मतदारांचे, शरददादांचे, एक शिंदे साहेबांचे आभार माना.
आता खरं तर आभार मानायला शब्द अपुरे पडतात, त्यांचे आभार मानलेच पाहिजेत, कारण जुन्नर शहराचा विकास करायचा म्हणजे हे सगळे आपल्याला पाहिजेच होते. म्हणून आता शरददादांचे आभार मी याच्यासाठी मानेल की इथं नियोजन चांगलं केलं आणि शिवसेनेची सत्ता आली. शिवसेनेच्या सत्तेच्या माध्यमातून आणि वरून शिंदे साहेबांचा वरद हस्त असल्यामुळं जुन्नर शहराचा विकास 100% होणार, कायापालट होणार.
निश्चित जुन्नरवर भगवा फडकलेला आहे आणि निश्चित शिंदे साहेबांच्या असेल शरदांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नरचा विकास होईल असं विश्वास या ठिकाणी ताईंनी व्यक्त केला आहे. अजूनही काही उमेदवार या ठिकाणी विजयी उमेदवार आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. धन्यवाद.
आलेली आज सोबत आलेली आहे, काय सांगाल?
काही हा जो विजय, हा सर्व युवा युवा वर्गाचा विजय आहे. नवीन जनरेशन माझ्या मागं खंबीरपणे उभं राहिली, हा त्याचाच विजय.
पुढचं पाऊल कसे राहणार आता?
आमदार शरददादा म्हणतील तसं.
धन्यवाद साहेब.
सदा बाजारपेठ आणि हा 5 नंबर प्रभाग शिवजन्मभूमी जुन्नर याचा जो वनवास होता हा जवळजवळ 15 वर्षाचा, तो मी नाही, माझ्या प्रत्येक ज्येष्ठ सहकारी, कनिष्ठ असतील, जीवाभावाच्या सगळ्या सहकाऱ्यांनी तो आज वनवास संपवला. मी नगरसेवक नाही, माझ्या प्रभागातला, माझ्या प्रभागाबाहेरील मला सर्व मित्र परिवार नगरसेवक.
प्रभागासाठी काय प्रभागासाठी काय विजन आहे आता?
प्रभागात भरपूर काही विजन आहे, त्यासाठी मी तुम्हाला सेपरेट देईल मुलाखत.
शुभेच्छा.